दरवर्षीप्रमाणे ऊसतोडीसाठी मजुरांचा एक तांडा साखर कारखान्याच्या परिसरात येऊन स्थायिक झाला होता. ऊसाच्या शेतालगत उभारलेल्या तात्पुरत्या कोपटांमध्ये हे कुटुंब राहत होते. कष्ट, दारिद्र्य आणि असुरक्षिततेने भरलेलं हे आयुष्यच त्यांचं वास्तव होतं. याच तांड्यात पंचवीस वर्षांची एक तरुणी राहत होती. ती इतर महिलांप्रमाणे रोज पहाटे ऊस तोडायला जात नव्हती, तर बहुतांशी वेळ आपल्या कोपटातच राहायची. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की ती आजारी असेल, पण दिवस उलटले तरी ती ऊसतोडीसाठी निघत नव्हती. त्यामुळे तांड्यात हळूहळू चर्चा सुरू झाली. सगळे मजूर शेतात गेल्यानंतर दुपारच्या वेळी जवळच्या गावातील एक तरुण तिच्या कोपटाजवळ येत असल्याचं काही जणांच्या लक्षात आलं. तो तरुण गोड बोलणारा, आत्मविश्वासू आणि दिखाऊ स्वप्न दाखवणारा होता. त्याने हळूहळू तिच्या आयुष्यात प्रवेश केला. गरिबीत अडकलेल्या तिच्या मनाला त्याच्या शब्दांनी दिलासा मिळाला. मी तुला लग्न करून इथून कायमचा घेऊन जाईन, तुला पुन्हा कधी ऊस तोडायला लागणार नाही, अशा आश्वासनांवर ती पूर्णपणे विश्वास ठेवू लागली. या प्रेमाच्या नादात तिने कामावर जाणं थांबवलं. काही काळ हे सगळं गुपचूप सुरू होतं, पण गावातील काही लोकांना त्या तरुणाची खरी ओळख माहीत होती. तो यापूर्वीही अशा गरीब मुलींना प्रेमाचं नाटक करून फसवत असल्याची चर्चा होती. तांड्यातील एका महिलेनं ही बाब त्या तरुणीला सांगण्याचा प्रयत्न केला, पण प्रेमात अडकलेली ती तरुणी कोणाचं ऐकायला तयार नव्हती. एक दिवस सत्य तिच्यासमोर उघड झालं. गावात गेलेली असताना तिने त्या तरुणाला दुसऱ्या एका मुलीसोबत पाहिलं. विचारणा केल्यावर त्याने टाळाटाळ केली. नंतर कळलं की त्याचं आधीच लग्न ठरलेलं आहे. तिच्याशी केलेली सगळी आश्वासनं खोटी होती. हा विश्वासघात सहन न होऊन ती अनेक दिवस आपल्या कोपटातच बसून राहिली. रडणं, स्वतःलाच दोष देणं यात तिचे दिवस गेले. मात्र तांड्यातील लोकांनी तिला मानसिक आधार दिला. हळूहळू तिला उमजलं की चूक तिची नसून तिचा विश्वासघात झाला आहे. काही दिवसांनी तिने पुन्हा हातात कोयता घेतला आणि ऊसतोडीचं काम सुरू केलं. डोळ्यांत वेदना होत्या, पण मनात नवा निर्धार होता. ही घटना केवळ एका तरुणीपुरती मर्यादित नाही. ऊसतोड मजूर महिलांच्या आयुष्यात प्रेमाच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीचं हे एक कटू वास्तव आहे. समाजाने अशा घटनांकडे डोळसपणे पाहण्याची गरज आहे.